बुलढाणा जिल्ह्यातील पळशी झाशी गावामध्ये बऱ्याच वर्षानंतर सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे यांच्या पुढाकाराने व गावकऱ्यांच्या सहकार्याने लालपरी धावल्याने पळशी झाशी गावामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या गावात जवळपास 5 ते 5,500 लोकसंख्या असून गावात श्री शंकरगिरी महाराजांचे खूप मोठे मंदिर आहे. तसेच गावातून बाहेरगावी जाणारे विद्यार्थी, दवाखान्यात जाणारे गावकरी आणि सर्वच नागरिकांना बाहेरगावी जाण्यासाठी खूप त्रास होत होता. त्यामुळे सरपंच सौ प्रियंका मेटांगे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून गावात बस सेवा सुरू केली. त्यासाठी गावकऱ्यांनी सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली. गावातील ओंकार भाऊ दोडकर, सुरेश भाऊ हेलगे, श्रीराम भाऊ बानाईत, गजानन भाऊ तुवकार यांनीही मागणी मोठ्या प्रमाणात रेटून धरली व चांगल्या प्रकारे सहकार्य केले. त्याचप्रमाणे गावातील ST महामंडळामध्ये कार्यरत असणारे सागरभाऊ कोठे यांनीही चांगल्या प्रकारे सहकार्य करून आज रोजी गावात बस सेवा सुरू झाली. त्याबद्दल सरपंच यांनी सर्व मंडळींचे व गावकऱ्यांचे आभार मानले.
इकडे पाहिला, इकडे पाहिला, इकडे आबा इकडे. बोलो पळशी वाले बाबा की जय.
मले घ्या ना बा, मले घ्या.